आमच्या जीवाला समजा कमी जास्त झालं तर वार्डात जे जीव जिंकून आले जास्त मतांनी, आमचे मतं चोरून ते जबाबदार राहतील. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निवडणूक आयोग हा जो आहे इथे बसला तो जबाबदार राहील आणि निवडणूक अधिकारी जबाबदार राहतील इथले,
इलेक्शन दुबारा घ्यावे.
कारण माझं नाव नाही आहे त्याच्यात आणि मी करणारच आहे आज.
इलेक्शन दुबारा घ्यावे.
लक्षात ठेवा म्हणा तुम्ही. त्या मॅडम उठून जायला नाही पाहिजे होत्या त्या. का बरं गेल्या त्या? त्यांना घरदार आहे, आम्हाला घरदार नाही आहे का?
नाही तर मृत्यू दाखला मागून टाका.
नाही नाही तर मग मला मेलेला घोषित करून मला मृत्यूपत्र द्या म्हणा. तसंही तसंही म्युन्सिपाल्टीमधनं मी नगर परिषद म्हणणार नाही, म्युन्सिपाल्टीमधनं मेलेल्या लोकांना दाखला मिळतो. मला मेलेला म्हणून सोडलं ना, मला मेलेल्याचा दाखला द्या म्हणा. त्या मॅडमला जायचा काहीच अधिकार नव्हता, तिने ऐक न ऐकता ती चालली गेली. का बरं हा असा हे राहते का हे शिक्षण? हा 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 असं असं महत्व राहते हे शिक्षणाचं, असं महत्व राहते का?
सकाळपासून ठेवलं सायंकाळपर्यंत इथे आम्हाला देतील मग मग.
कशाला शिकली ती बाई? त्या बाईला शिकायचा आणि त्या खुर्चीवर बसायचा अधिकार नाही अजिबात.